हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दहीवडे बनवून दाखवणार आहे. खूप साधे सोपे पद्धतीने बनवलेले हे वडे आहेत. हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा हे वडे तुम्ही घरीच बनवून खाऊ शकता. खूप मऊ आणि जाळीदार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप उडदाची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली होती. या जागी तुम्ही वाटीचं प्रमाणही घेऊ शकता. दोन्ही डाळी एकत्रच दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि पाच ते सहा तास भिजत ठेवल्या होत्या. तुम्ही बघू शकता डाळ आपली खूप छान प्रकारे भिजली गेलेली आहे. आता या डाळीतलं पाणी मी काढून घेते आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी डाळ टाकून घेते. ही डाळ आपल्याला जाडसरच वाटायची आहे, जास्त पात बारीक करायची नाही आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन तीन तुकडे आलंचे आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, प्लेन ठेवलं तरी चालेल. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याची फाईन पेस्ट करून घेणार आहे. पाणी आवश्यकतेनुसार दोन तीनच चमच टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. घट्टसर मिश्रण करून घ्यायचं आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये सगळं मिश्रण टाकून घेते. तुम्ही बघू शकता पीठ किती घट्ट झालेलं आहे. तुमच्याकडून चुकून जर जास्त पाणी टाकलं गेलं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ आणि मैद्याचं पीठ मिक्स करू शकता. हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये पाच ते दहा मिनटं छान प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये पिठाचा गोळा वरती तरंगून आला की समजून जायचं आपलं पीठ वड्यांसाठी रेडी आहे. आता मी इथे मीठ टाकून घेत आहे पिठामध्ये आणि मिक्स करून घेते आहे. इकडे मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल जास्त तापवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता छोटासा गोळा टाकून बघायचं, अशा प्रकारे तेल तापलं गेलं पाहिजे. बारीक बारीक बुडबुडे येत आहेत, याप्रमाणे तेल तापून घ्यायचं आहे. जास्त जर तेल तुम्ही कडकडीत तापून घेतलं तर वडे वरती करपू शकतात आणि आतून कच्चे राहतात. मीडियम फ्लेमवरच वड्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी एक एक करून सगळे वडे सोडत आहे. अशा प्र-, वडे बघा किती छान प्रकारे फुलून आलेले आहेत, मस्त टम फुगलेले आहेत. तेलात टाकताच वडे छान फुगले आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत वड्यांना तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वडे वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. अशा प्रकारे वडे सगळे तळून घेणार आहे. साईडला काढून घेतले. हे पाहू शकता तुम्ही वडे सगळे तळून झाले आहेत. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे, साधं पाणी आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. आता हे वड्यांना मी सोक करायला ठेवत आहे पाण्यामध्ये.
तुम्ही बघू शकता वडे कसे पाण्यामधून वरती तरंगत आहेत. त्यासाठी मी एक डिश वरती झाकून ठेवली आहे, जेणेकरून वडे आपले छान प्रकारे भिजले गेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता वडे किती सॉफ्ट आणि मऊ झाले आहेत, जाळीदार झाले आहेत. दही घेतले आहे, चवीनुसार मीठ टाकते दहीमध्ये. दहीला छान प्रकारे फेटून घ्यायचं. दोन चमचे साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. इकडे वडे आपले भिजले गेलेले आहेत. वडे दहा किंवा पंधरा मिनिटात वडे छान प्रकारे भिजले जातात. पाणी काढून घ्यायचं वड्यांचं. बघा वडे किती सॉफ्ट आणि मऊ झालेले आहेत. पाणी काढूनही वडे जसे तसे टम फुगलेलेच आहेत. आता हे वड्यांचं पाणी मी काढून घेतलं आहे. आता आपण डिश तयार करायला घेऊ. दही टाकून घ्यायची आधी. हिरवी चटणी आहे ही, ह्या चटण्या मी घरीच बनवलेल्या आहेत. चिंचेची चटणी. तुम्हाला जर ह्या चटण्यांची रेसिपी हवी असेल तर नक्की व्हिडिओला मी अपलोड करेल. थोडासा चाट मसाला आणि थोडीशी शेव. मस्त, खूपच छान. थोडीशी चटणी. चला तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माय कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा. Bye bye.